धमके धमके म्हैस को
मार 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 घ्या फालका वरून
हट हो घ्या फालका फालका घ्या म्हणून.
शंकर पाटील तुमच्या हाताने बांधा कशा बांधायच्या
ऐसा पकड ऐसा पकड ऐसा पकड खाली हा मोबाईल ऐसा ऊपर पकड नमस्कार शेतकरी मित्रांनो या.
हा
आपल्याकडे लातूरून भाऊ आले होते. आपलं आडनाव काय? शेळके पाटील आले होते. आपलं आडनाव साळुंके. आणि आपलं पवार साहेब आपल्याकडे आले होते अं, लातूरहून.
महेश पवार
आपण त्यांना दोन म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. आपल्याला म्हशी कशा ख- खरेदी करून दिल्या?
भाऊच्या पत्त्याने आल्यानुसार आम्हाला त्यांच्या
जोरान बोला जोरान जरा आवाज यायला पाहिजे इकडे.
भैया पकड रे.
मार्गदर्शनाखाली नंबर एक म्हशी अशा घेऊन दिलेल्या आहेत हा.
एकदम
पकड.
जर पुन्हा तुम्हाला म्हशी घ्यायच्या असल्या तर भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये
जेवलाच आहे हा
खाली दिलेल्या नंबरवर फोन करा.
आहे हा, फोन करा आणि भेट घ्या. नंबर एक गॅरंटीच्या म्हशी आहेत नंबर एक व्यवहार आहे.
तुम्हाला यावर कसा वाटला आपला? हा होय शेळके पाटील कसं काय यावर वाटला?
जवळ जवळ या ना तुम्ही तुम्ही थोडं जवळ या ना एकूण
या जवळ या अशा जर म्हशी खरेदी जर करायच्या असल्या तर खाली दिलेल्या नंबरवर आपल्याला फोन करा. घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर. माझं नाव प्रवीण वायरकर आहे. आपण बघू शकता म्हशी घेतलेल्या आहेत.
आम्हाला आहे का नाही हे काही
शंकरराव संघ.
म्हशी दाखल ना आतमध्ये घ्या ना म्हशी खालून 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 हा
शंकरराव बोलते ना थोडं या शंकरराव संगत बोला शंकरराव कशा वाटल्या म्हशी यावर कसा वाटला आपला?
म्हशी चांगल्या वाटल्या. एक नंबर व्यवहार.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगता ना आपल्याकडे?
चांगल्या म्हशी येत्या घोडेगावच्या म्हणून सांग.
किती म्हशी घ्यायच्या असेल तरी कोणाकडे या?
तुमच्याकडेच या.
धन्यवाद.
प्रवीण.